नमस्कार, सुषमा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण भन्नाट अशी सगळ्यांचीच फेवरेट रेसिपी बनवणार आहोत आणि फार सोपी आणि अप्रतिम रेसिपी आहे. घरातल्या सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. हे मी ब्रेड घेतलेले आहेत आणि ते छान साईडने कटिंग करून घेतलेले आहेत या पद्धतीने. तुम्ही बघू शकता मी कसं कटिंग केलेलं आहे सुरीने. त्या पद्धतीने आपल्याला हे ब्रेड आपण सर्व कट करून घेणार आहोत. बाजूने सर्व न कट करता तिथे थोडासा भाग ठेवून द्यायचा आहे आणि बाकीचा भाग साईडने कटिंग करून घ्यायचा आहे या पद्धतीने. रेसिपी एकदम सोपी तर आहेच, पण खायलासुद्धा टेस्टी आणि पौष्टिक आहे. आणि तुमच्या घरी जर लहान मुलं असतील आणि ती बीटरूट व्हेजिटेबल्स खायला नाटके करत असतील तर तुम्ही ह्या पद्धतीने त्यांना ही रेसिपी बनवून खायला देऊ शकता आणि त्यांना ती आवडेल ही रेसिपी, अशी रेसिपी आहे. हे सर्व ब्रेड मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. हा आपण सॉस आणि मेवचा मिश्रण तयार करून घेतलेला आहे. मेयोनीजचा तुम्ही कोणताही फ्लेवर घेऊ शकता जो तुम्हाला आवडेल तो. आणि टोमॅटो सॉस वरती आपण ॲड केलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो, बीटरूट आणि शिमला मिरची. शिमला मिरची ॲड केल्यानंतर आपण ह्याच्यावरती फ्रूट चाट मसाला ॲड करणार आहोत किंवा तुम्ही साधा मीठ, काळा मीठ असे मीठ तुम्ही ह्याच्यामध्ये यूज करू शकता. हा वरून आपण चीज किसून घेतलेला आहे. चीज छान तुम्हाला जेवढा आवडत असेल त्यानुसार, जेवढा चीज ह्याच्यामध्ये छान भरपूर असेल भरगच्च तेवढाच हा पदार्थ फार सुंदर लागतो. चिली फ्लेक्स म्हणजे सुक्या मिरचीचे तुकडे आणि ह्याची आता आपण वरून अशी डिझाईन तयार करून घेणार आहोत या पद्धतीने. सोपी आहे आणि बघायलाही एकदम आकर्षक अशी रेसिपी आहे आणि लागतेसुद्धा फार टेस्टी. ही रेसिपी तुम्ही ओव्हनमध्ये किंवा तव्यावरती सुद्धा बनवू शकता. मी ही रेसिपी तव्यावरती बनवणार आहे. या पद्धतीने मी सर्व तयारी करून घेतलेली आहे. ही रेसिपी पाहता क्षणी तुम्हाला असं वाटलं असेल ही खूप कठीण रेसिपी असेल, बनवणार कशी, बट आहे की नाही सोपी. खरंच सोपी आहे आणि घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, फार छान लागते. तुम्हाला बाहेरून असं पिझ्झा वगैरे बर्गर खायची काही गरजच पडणार नाही. तुम्ही या सिंपल पद्धतीने छोटा पिझ्झा घरी बनवू शकता आणि एक सुंदर डिझाईनमध्ये बनवू शकता. अशा पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे मी. तर हे सर्व मी बनवून घेतलेलं आहे. आता आपण आता हे तव्यावरती शेकवून घेणार आहोत. शेकवताना तुम्हाला ह्याच्यामध्ये बटर यूज करायचा आहे. तवा छान गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण बटर घेणार आहोत आणि हे ब्रेड छान टोस्ट करून घेणार आहोत. तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा करू शकता. मी ह्या सिंपल पद्धतीने केलेला आहे आणि वरती झाकण ठेवून गॅसचं फ्लेम स्लो ठेवून द्यायचा आहे आणि एक दहा ते पंधरा सेकंड तुम्ही हे छान फ्राय करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. वरून तुम्ही ह्याला बटर लावू शकता, त्याच्याने ते अजून छान बनेल, त्याची टेस्टसुद्धा वाढेल आणि ते छान असं दिसायलासुद्धा एकदम भारी दिसेल. हे मी सर्व छान फ्राय करून घेतलेले आहेत. आहे की नाही सोपी रेसिपी आणि फारच खरंच फार अप्रतिम रेसिपी आहे. नाव काय ठेवायचं नक्की सांगा. हा मी वरून बटर लावत आहे ब्रशने. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही रेसिपी बनवू शकता. या रेसिपीचं नाव काय ठेवायचं नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आपण पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.